मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील दिडवाघवाडी येथील श्री म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त चौदा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर रोजी विविध धार्मिक, क्रीडा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. गुरुवार पंधरा दुपारी साडेतीन वाजता दुपारी कुस्त्यांचे मैदान आयोजित केल्याची माहिती यात्रा कमिटी आणि दिडवाघवाडी ग्रामस्थांनी मान चौफेर न्यूजशी बोलताना दिली. गुरुवार दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी सायंकाळी सात वाजता श्रींचे पूजन, शुक्रवार दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी दुपारी तीन वाजता भव्य जंगी कुस्ती मैदानाचे आयोजन करण्यात आले आहे. या कुस्ती मैदानात शंभर रुपयांपासून ते एक लाख रुपयांपर्यंतच्या निकाल कुस्त्या होणार आहेत. या कुस्ती मैदानासाठी महाराष्ट्रातील नामवंत पैलवान आणि वस्ताद उपस्थित राहणार आहेत. रात्री नऊ वाजता कोल्हापूर येथील ऑर्केस्ट्रा झंकार बीट्सचा मनोरंजनाचा कार्यक्रम होणार आहे. रविवार सतरा नोव्हेंबर रोजी संध्याकाळी सात वाजता श्रींच्या पालखीतून भव्य मिरवणूक आणि छबिना होणार आहे. प्रथम क्रमांकाची एक लाख रुपये इनामाची पैलवान सतपाल सोनटक्के विरुद्ध पैलवान श्रीमंत भोसले यांच्यात होणार आहे. ही कुस्ती कैलासवासीय पैलवान दिलीप दिडवाघ यांच्या स्मरणार्थ पैलवान संजय दिडवाघ, मोहन दिडवाघ आणि अप्पा वगैरे यांच्या वतीने लावण्यात आली आहे. दुसरी प्रथम क्रमांकाची कुस्ती एक लाख रुपयांची पैलवान धनाजी कोळी विरुद्ध पैलवान सागर तामखडे यांच्यात होणार आहे. ही कुस्ती सदाशिव गोरड आणि भानुदास दिडवाघ यांच्या वतीने लावण्यात आली. द्वितीय क्रमांकाची कुस्ती एकावन्न हजार रुपयांची पैलवान विनायक दिडवाघ विरुद्ध पैलवान तात्या जुमाळे यांच्यात होणार आहे. ही कुस्ती दिडवाघवाडी ग्रामस्थांच्या वतीने लावण्यात आली. तरी मान तालुक्यातील कुस्ती शौकीनांनी कुस्ती मैदानासाठी उपस्थित राहावे असे आवाहन दिडवाघवाडी यात्रा कमिटी आणि ग्रामस्थांनी केले आहे. मान चौफेर न्यूज उपसंपादक धनंजय पानसांडे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.